Geo Marathi, ते धडक ते धडक.
खानापूर घाटमाथ्यावरती पाचशे एकाहत्तर बार एक या जागेवरती ही जागा श- छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या नावची होण्यासाठी या ठिकाणी आम्ही या उपोषणासाठी बसलेलो आहोत. त्यासाठी या उपोषणासाठी आम्ही इथून पुढे पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन लवकरात लवकर हे विद्यापीठ खानापूर या घाटमाथ्यावरती झालेच पाहिजे, यासाठी आम्ही संपूर्ण ताकदीने लढायला तयार आहे.
खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मुद्द्यावर उपोषण करून तसेच वेळोवेळी आवाज उठवून महत्त्वपूर्ण आणि विशेष योगदान दिल्याबद्दल खानापूर आटपाडी मतदारसंघातील धडाकेबाज युवा नेते माननीय संभाजी शेठ पाटील यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक समस्त माता बंधू भगिनी आणि युवक वर्ग, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी येथे अचिव्हर्स माइंडसेट हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. परीक्षेपूर्वी विद्यार्थ्यांमध्ये नवा उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी अकॅडमीने उत्कृष्ट कार्यक्रमाचे आयोजन केलंय. या कार्यक्रमात यशस्वी विद्यार्थ्यांना आमंत्रित करून अकॅडमीतील विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण टिप्स देण्यात आल्या आहेत. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीत संपन्न झालेल्या अचिव्हर्स माइंडसेट या कार्यक्रमाने विद्यार्थी चांगलेच प्रभावित झालेत. यावेळी श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीचे संचालक शंकर बुधवाणी सर यांच्यासह महेंद्र धाबुगडे सरांनी विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलंय.
गुणवत्ता हेच संस्कार, यश हीच परंपरा हे ब्रीद उराशी बाळगून विट्यातील Shri Rajlakshmi royal academy of science गेल्या अनेक वर्षांपासून आपले काम प्रामाणिकपणे करत आहे. आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांचे भवितव्य घडावे यासाठी श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी अत्यंत महत्त्वपूर्ण कामगिरी बजावून शैक्षणिक क्षेत्रात विशेष योगदान देत आहे. अशातच महत्त्वपूर्ण परीक्षा तोंडावर असताना विद्यार्थ्यांमध्ये नवा उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी अकॅडमीने उत्कृष्ट कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यानुसार या कार्यक्रमात यशस्वी विद्यार्थ्यांना आमंत्रित करून अकॅडमीतील विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण टिप्स देण्यात आल्या आहेत. यावेळी Shri Rajlakshmi royal academy of सायन्समध्ये माजी गुणवंत विद्यार्थ्यांचा अचिव्हर्स माइंडसेट कार्यक्रमात सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमात अकॅडमीचा माजी गुणवंत विद्यार्थी प्रतीक जाधव याने नीट परीक्षेत सहाशे पंच्याण्णव गुण मिळवून एम्समध्ये प्रवेश मिळवला. तसेच पायल सकट हिने नीट परीक्षेत सहाशे आठ गुण मिळवून H B T medical college Mumbai, तसेच हर्ष पवार याने जेई परीक्षेत अठ्ठ्याण्णव टक्के पर्सेंटाईल, अथर्व कुलकर्णी याने जेई परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के पर्सेंटाईल, तर वरदराज देशमुख याने जेई परीक्षेत पंच्याण्णव पॉईंट पंधरा टक्के पर्सेंटाईल मिळवल्याबद्दल, याशिवाय मायणी येथील विद्यार्थी आदित्य संजय चव्हाण याने नीट परीक्षेत पहिल्या प्रयत्नात एकशे दहा आणि दुसऱ्या प्रयत्नात सहाशे एकावन्न अशा सर्वांना चकित करणाऱ्या अविश्वसनीय कामगिरीबद्दल आदित्य संजय चव्हाण याचा देखील अकॅडमीच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचे अकॅडमीच्या वतीने चर्चासत्र आयोजित करण्यात आले. यामध्ये अकॅडमीतील शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी सदर चर्चासत्रात उपस्थित अकॅडमीतील माजी गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या यशाचे गमक जाणून घेऊन अभ्यासाबाबत अनेक प्रश्नासंदर्भात चर्चा केली. तसेच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधत परीक्षेत सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत अभ्यासातील काही टिप्स आणि ट्रिक्स देखील दिल्या. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याचा विचार करून अत्याधुनिक व परिपूर्ण शिक्षण आणि ज्ञान देण्याचा प्रयत्न श्री राजलक्ष्मी अकॅडमीच्या माध्यमातून केला जात आहे. तसेच यशस्वी विद्यार्थी प्रतीक जाधव आणि पायल सकट यांना श्री राजलक्ष्मी अकॅडमीने एक लाख रुपयांची स्कॉलरशिप देऊन त्यांचा मोठा सन्मान केला आहे. यावेळी उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी सर, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे आणि केदार पवार यांनी केला. या प्रसंगी स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक रोहित पवार यांनी केले. यावेळी प्राध्यापक राहुल चव्हाण, प्राध्यापक ओंकार कुंभार, प्राध्यापक रियाज मुल्ला, तेजश्री सदावर्ते, प्रताप गायकवाड यांच्यासह सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
किंवा एक चांगलं प्रतीक म्हणून आज आपण अचिव्हर्स माइंडसेट हे चर्चासत्र इथं आयोजन केलेलं. वास्तविक चर्चासत्राचा प्रमुख उद्देश जे अचिव्हर्स सगळे आहेत त्यातले मेजर अचिव्हर्स आपल्या अकॅडमीचे आहेत, ह्या सगळ्यांचं माइंडसेट तुम्हाला कळावं, कुठल्या माइंडसेटमधून त्यांनी परिस्थितींवर मात करून, अडचणींवर मात करून, संघर्षांवर मात करून how they top the entrance exams in spite of so many challenges. Apart from this, today one of the exemplary students we have invited over here. तुम्हाला मोटिवेशन देण्यासाठी आपल्या अकॅडमीची मुलं तर आहेतच आहेत, पण एक असा विद्यार्थी की जे माझे मित्र आहेत, प्रसाद पिसाळ म्हणून, जिओ चॅनलचे, आपल्या विट्यात जिओ मराठी सगळ्यात फेमस चॅनल आहे, त्यांच्या मामाचा मुलगा आहे. एकदा आम्ही बसल्यावर आमच्यात इंटरॅक्शन असायचं आपली अकॅडमी असल्यामुळं, सर त्याला असे मार्क्स पडलेत, असे पडलेत, तो असा अभ्यास करतोय. मला बोलत बोलत त्यांना सांगितलं, फर्स्ट अटेम्प्टला, प्रसादरावांनी सांगितलं, फर्स्ट अटेम्प्टला त्या आमच्या मामी भावाला एकशे दहा समथिंग मार्क्स होते आणि सेकंड अटेम्प्टला सहाशे एकावन्न marks. I was like shock, surprise, how is this possible? एक आयुष्यातला, जसं दाभोडे सरांनी सांगितलं, एक दुर्मिळ म्हणजे न पटणारी गोष्ट होती ती. एकशे दहा सहाशे एक्कावन्न ऐकलंच नाही कधी आम्ही. पण नंतर ज्यावेळेस समजलं की त्या बिचाऱ्याचे वडील ऍक्सिडेंटमध्ये वारले आणि त्या वडिलांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली म्हणून त्यानं तो निकाल काढला, आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आपण सगळेजण त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू. नक्कीच आपल्यासाठी प्रतीक असतील, पायल असेल, हर्ष, अथर्व, सगळेच इथं आलेले विद्यार्थी असतील, आपल्याला ह्या सगळ्यांकडून आज खूप चांगलं शिकायला तुम्हाला मिळणार. आज चर्चासत्र जे आयोजन केले इतकं सुंदर आहे. चर्चासत्र सर त्यांना प्रश्न विचारणार आहेत, ते उत्तर देणार आहेत, तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता, ते उत्तर देणार आहेत. असं एक इनफॉर्मल चर्चासत्र ठेवलेलं आहे आपण. You can enjoy that session. तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल. तुम्हाला काय विचारायचं त्यांना विचारा, कारण ते सुद्धा तुमच्यासारखीच मुलं मुली आहेत आणि त्यांना जर रिझल्ट येऊ शकतो तर आपल्याला काय येऊ शकत नाही. आता मगाशी थोडक्यात आपण जर प्रतीकचं उदाहरण बघितलं, आदित्यचं बघितलं, हर्षचं, अथर्वचं, वरदचं, तर मगाशी दाभोडे सरांनी सांगितल्याप्रमाणे एक अतिशय दुर्दैवाची गोष्ट आम्हाला सगळ्यांना जाणवती की खऱ्या अर्थानं ज्यांच्या घराची प्रतिकूल परिस्थिती आहे, ज्यांना संघर्ष आहे, ज्यांना अडचण आहे, त्यांच्यातच निकाल जास्त येतात. सरांनी तुम्हाला सांगितलं शॉर्टमध्ये का हो असं, त्यांच्यामध्ये एक आग आहे. माझा आई, माझे वडील खूप त्रास घेतायत, खूप संघर्ष करतायत आणि मला त्यांना काहीतरी करून दाखवायचं. मग हे तुम्ही आम्ही का नाही करू शकत हो? मगाशी दाभोडे सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. म्हणजे आपल्या आईवडिलांची परिस्थिती प्रतिकूलच पाहिजे, अडचणीतच पाहिजे किंवा नसलेच पाहिजे तरच तुम्ही निकाल देणार आहे का? एक साधी गोष्ट बाळा तुम्हाला सांगतो, वातावरण थोडंसं हलकं करतो. एक लक्षात ठेवा, देवानं आपल्याला सगळ्याला युनिक बनवलेलं आहे. काय बनवलेलं आहे? युनिक. देवानं आपल्याला ठराविक घरामध्ये, ठराविक समाजामध्ये, ठराविक आई वडिलांच्या पोटी का जन्म दिलेला आहे हो? Every life has a meaning and purpose. बारीक विचार करायचा. आपल्याला त्याच आई वडिलांच्या पोटी जन्म, त्याच घरामध्ये ज्यावेळी जन्म दिलेला असतो, म्हणजे we have a meaning and purpose in life. आपल्याला माणूसच का बनवलंय, मुलगाच का बनवलंय, मुलगीच का बनवलंय, जनावर पण बनवलं असतं का नाही? फक्त त्या अँगलने विचार करायचा आणि कधीही कुणाशी कंपॅरिझन करायची नाही, तुलना करायची नाही आणि कधीही लाईफ बद्दल कंप्लेन करायची नाही. No comparison and no complain. सगळ्यात महत्वाचं, कुछ खास है हम सभी में. कॅडबरीची ऍड बघितलं का? कॅडबरीची ऍड, कुछ खास है हम सभी में. लगेच ती मुलगी आठवेल पळत आलेली स्टेडियमवर सगळ्यांनाच, कॅडबरी डेअरी मिल्क. जसं ह्यांच्या सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी खास आहे, हे त्यांनी कष्टातनं सिद्ध करून दाखवलं. बिलीव्ह मी, तुमच्या सगळ्यांमध्ये सुद्धा शंभर टक्के काही ना काहीतरी खास आहे. तर तुम्हाला ते काढायचं आहे, तुम्हाला फक्त ते आग लावायची, फक्त इग्नाइट the fire. कुछ खास है हम सभी में. देवानं मला पण वेगळं बनवलं, देवानं माझ्यात पण ती कॅपॅसिटी दिली, देवानं माझ्यात पण ती क्षमता दिलेली आहे. फक्त मला पेटून उठायचं, फक्त सिद्ध करायचं, आत आणायचं. Everything begins in the mind first. Yes or no? मनामध्ये फक्त आणलं पाहिजे, मनामध्ये इतक्या त्वेषानं आणलं पाहिजे की किती संघर्ष, किती अडचणी येऊ, कशाला पाहिजे तुमच्या घराची परिस्थिती खराब, कशाला पाहिजे की माझा हा नाही तो नाही. अरे इतकं सगळं चांगलं असतं तर तुम्ही वादळ वादळात दिवा पेटवला पाहिजे. पेटवला पाहिजे का नाही? मनात फक्त तापून होता वेळ काळ काय नसतं. काही जणांनी शेवटच्या महिन्यात जरी तापलं तरी रिझल्ट काढलाय जबरदस्त. फक्त मनामध्ये आणायचं आहे तुम्हाला लोकांना. अडचणी त्रास प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत. मुश्किलों में ही निखरते हैं कुछ लोग मेरे दोस्त, मुश्किलों में ही निखरते हैं कुछ लोग मेरे दोस्त, वो झरना ही क्या जो चट्टानों से ना टकरे.
बघतो ना आपण कितीतरी झरणे जे असतात, कशात मार्ग काढतात? हा, डोंगरातून, दऱ्यातून, खोऱ्यातून किती गोड असतं पाणी त्यांचं. थांबतात का? थांब, वाट काढत जातात ना. आपण का नाही वाट काढू शकत? स्वतःला कमी समजू नका. सब में हम कुछ खास है. तुम्ही सुद्धा सगळे खास आहात. असं कधीही स्वतःला निगेटिव्ह मध्ये जाऊ नका, डिप्रेशन मध्ये जाऊ नका, वेळ गेली असं समजू नका.
फक्त अभ्यास करत चला. तुमच्या फायनल एक्झाम मध्ये येणारा जो रिझल्ट असेल त्या रिझल्टवर तुमचाही विश्वास बसणार नाही, इतका चांगला रिझल्ट येऊ शकतो. पण ते कधी जर संडेचे एक्झाम्स आपण सिरियसली आणि कन्सिस्टन्सली जर दिल्या तरचा विषय येतो, बरोबर ना? त्यानंतर मला एक प्रश्न विचारायचा आहे की स्टडी मटेरियल्स तुम्ही कुठलं कुठलं रेफर केलेलं फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीसाठी? देऊन अभ्यास केल्यानंतर चांगला रिझल्ट येऊ शकतो, हे कितपत बरोबर आहे?
आता ते पर्सन टू पर्सन डिपेंड करतं. माझ्या बाबतीत कसं झालं की घरी राहून आता काय काहींचा असं असतो की एकांतात अभ्यास होतो, सगळ्यांच्या गोंधळात अभ्यास होत नाही. मी अकॅडमीत येऊन अभ्यास करत होते आणि मी बॅच कोणतीही घेतली नव्हती सेकंड अटेम्प्ट वेळेला. मी जे फर्स्ट अटेम्प्टला ज्या नोट्स होत्या माझ्या सरांच्या सरांनी शिकवलं इथलेच लेक्चर सगळे केले, एकही ऑनलाईन लेक्चर केलेलं नव्हतं. अकॅडमीच्या ज्या नोट्स होत्या त्याच प्रेफर केल्या. सेकंड अटेम्प्टला त्याचीच पूर्ण रिव्हिजन केली, त्याच त्याच्या त्याच्या बेसिसवरच टेस्ट दिल्या. आणि जे बॅच वगैरे घेणं मला मला तरी माझ्या बाबतीत त्याची गरज वाटत नाही, मी बॅच वगैरे काही घेतली नव्हती. आणि जे वन शॉटचं वगैरे म्हटलं तर वन शॉट तेव्हाच ते इफेक्टिव्ह ठरतं जेव्हा तुमचा तो चॅप्टर परफेक्ट असेल. त्याची रिव्हिजन करायला तुम्हाला वन शॉट खूप उपयोगाचं ठरतं. आणि वन शॉटचं जर बघायचं म्हटलं तर मी त्याला कमी रेट का देईन, कारण तुम्ही जे वर्षभर अभ्यास करताय ना त्याचीच त्याचीच तुम्ही वर्षभर रिव्हिजन करताय. मग शेवटला जर तुम्ही तेच रिवाईज केलं तर ते तुम्हाला पेपरच्या पेपरच्या टाईमला ते आहे तसं तुम्हाला आठवेल की माझ्या या वहीवर, ह्या पानावर, ह्या कोपऱ्यात तो पॉईंट मी लिहिला.
त्यावेळेस आपण विश्वास ठेवायला पाहिजे की हा ते माणूस आपले घेऊन जातात शेवटपर्यंत. पण पण त्यांनी सांगितलेलं ते सगळं केलं पाहिजे. असं नाही की त्यांनी आता मला माहित आहे सर खूप काय सांगतात, आता बऱ्याच जण सांगितलं असेल सरांनी की ते काय तुम्ही एक पेजवर ते लिहायला सांगता पूर्ण चॅप्टर, ते आता किती जणांनी केलं काय माहित, खूप जण नसतील करत. हा, मग ते त्याची गरज आम्हालाही वाटायचं तेव्हा गरज काय वाटत नाही बनवताना की काय टाइमपास आहे, कशाला लागायचंय, आज चेक करतील, दोन दिवस चेक करतील, परत चेकच करणार नाहीत, कोण बघणार आहे केले का नाही केले. पण ते नंतर शेवटला कामी येतं. आता मार्च एप्रिल मध्ये मे मध्ये तेव्हा पूर्ण चॅप्टर वाचा आपल्याकडे वेळ नसते, तेव्हा ते लिहिलेलंच तेच आपल्याला लक्षात येतं किंवा ते दुसऱ्यांचं बघून पण तेव्हा समजत नसते.
वन शॉटचं तर असं आहे की वर्षभर जर तुमच्याकडे टाइम आहे तर वन शॉटकडे अजिबात जाऊ नका, कारण ते एक शॉर्ट शॉर्टकट आहे आणि लाईफमध्ये कुठल्याच गोष्टीला शॉर्टकट नाही. नीटसाठी तुम्ही कुठलं शॉर्टकट वापरू शकत नाही. हार्ड वर्क तर पाहिजेच, स्मार्ट वर्क पाहिजे, पण ते वेळ कमी असल्यानंतर जर तुमच्याकडे टाइम आहे तर तुम्ही वन शॉट बघू नका, कारण मेन मेन थिअरी डिस्कस असतात आणि जेव्हा असा एखादा प्रश्न येतो की त्यात सांगितलंच नाही, पूर्ण त्या चॅप्टरची निगेटिव्हिटी होते आणि जे शिकलोय, जे वेळ घालवलाय त्या वन शॉट मध्ये, ते पण पूर्ण वेस्ट होऊन जातं. त्यामुळे वन शॉट आत्ताच्या टाइमला एक वेळ ठीक आहे, बट वर्षभर तुम्ही करू नका. जे इलेव्हन्थसाठी आता त्यांच्यासाठी तर ते नाहीच आहे. तुम्ही पूर्ण शिक्षक, पहिली गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या शिक्षकांवर विश्वास ठेवा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या शिक्षकांवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत त्यांनी काय शिकवलंय ते तुमच्या लक्षात येणार नाही. तुमचा जर शिक्षकांवरच विश्वास नाही, हे काय शिकवते हे तर नाहीच, आणि परत तेच टेस्ट मध्ये आलं की हा सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न टाकला, असं करू नका. ते जे देत आहेत ना त्याचा एक काय तर अर्थ आहे, ते एक तर क्वालिफाईड आहेत, त्यांना माहिती आहे तुम्हाला काय द्यायचं आहे. तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते जे देत आहेत त्याला फॉलो करा आणि ते फॉलो केल्यावर सक्सेस काय मिळणारच आहे.
परत त्या रुटीनला लागायचं. परत असं नाही झालं, परत मिनिमम दोन ते तीन महिने तरी असं नाही झालं पाहिजे की परत आता मला डिमोटिवेट फील होते, मला काहीतरी होते, मला कमी वाटते, तो जास्त चाललाय, तो कमी चाललाय. कम्पॅरिझन करा, पण एक फ्रेंडली मॅनरमध्ये. असं नाही की ह्याला दाखव तुझाच है ना, ह्याला जास्त मार्क पडले आणि हा कसा वर गेला आणि ह्याची सायकल पंक्चर करतो, तर असं काय करायला नको. फक्त दोन दोन तास केले ना त्याला एक शील्स आहेत ना, पुढच्याही माझ्या टॉपर लिस्टमध्ये त्याच्या त्याच्यावरती नाव असणार आहे, हे तुम्ही ठेवा.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.